एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर डेली तुम्हाला आपल्या चॅनलवर एक नवीन स्टोरी ऐकायला मिळणार आहे आणि नक्कीच तुमच्याकडे देखील स्टोरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आपण आपल्या चॅनलवर तुमची स्टोरी नक्की शेअर करूया आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला सोशल मीडियावर ऐकलेली स्टोरीसुद्धा ऐकायला भेटणार आहे. तर कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, एंडपर्यंत बघा. तर तुम्हाला तर कोकणामध्ये जागेवाला आणि राखणदार माहीतच असेल, त्यापैकी याची ही स्टोरी आहे. एक फॅमिली, त्यांनी त्यांच्या गावात घर न बांधता दुसऱ्या गावामध्ये घर बांधलेलं आणि घर बांधल्यानंतर त्यांनी वास्तुपूजा आणि जेवण वगैरे ठेवले. गावची लोकं येऊन त्यांचं म्हणजे सत्कार करण्यात आला. गावची लोकंसुद्धा आलेली, गावातली सगळी पूजा वगैरे झाली. रात्री ते लोकं झोपले. झोपल्यानंतर एक बारा एकचा टाईम झाला असेल आणि काकांना झोप येत नव्हती म्हणून काका दार उघडून बसलेले होते. तेवढ्या त्यांना एक असा उंच माणूस आणि पांढरे कपडे घातलेले, हातामध्ये काठी, घुंग घोंगडी होती त्यांच्याकडं आणि काठीला वाजणारे घुंगरू, तर ते असे वाजवत वाजत येत होते आणि त्यांनी ते बघितलं आणि घाबरले, कारण खूप उंच होते. आणि त्यांनी घरात आवाज दिला तर जेवढे गावचे घरामध्ये जे पाहुणे आलेले ते सगळे उठून बसले आणि त्या काकाकडं आले आणि बोलले काय झालं. त्यावर ते दाखवायला लागले की ते बघा ते कोण येते. तर ते त्यांना ह्या गोष्टी माहीत नव्हत्या आणि ते जे राखणदार होते ते येऊन त्यांच्या घराच्या अवतीभोवती फिरायला लागले आणि सतत येऊन दारात उभे राहायचे, अवतीभोवती फिरायचे आणि असं कमीत कमी दीड दोन तास चाललं. तेव्हा एकाने गावामध्ये फोन केला आणि गावचे जे वडील आहेत ते आले सगळे, जे वयाने जास्त आहे ते वडील वगैरे आले आणि त्यांनी सुद्धा त्या गोष्टी बघितल्या आणि ते राखणदार जे होते ते सतत त्यांच्या घराच्या अवतीभोवती फिरतच होते. तेव्हा त्यांनी गावातल्यांना थोडा डाऊट गेला की ह्यांनी पूजा घातलेली, राखणदाराला मान दिला आहे की नाही माहीत नाही. मग त्यांनी त्यांच्या संगती चर्चा केली, तुम्ही मान दिलेला का राखणदारला? तर ते नाही बोलले. बोलले घरात नारळ असेल तर नारळ द्या माझ्याकडे. आणि घरातून घरातून त्यांनी नारळ दिला त्यांना आणि राखणदारची माफी मागितली पहिली तर, आणि तेव्हाच त्या क्षणी तो नारळ राखणदारला दिला आणि तेव्हा ते राखणदार तिथून गेले. ह्यांना ह्या गोष्टी काहीच माहीत नव्हत्या. गावामध्ये कशी पूजा वगैरे करायची असते तेव्हा आपण राखणदारला मान देतो आणि ह्यांनी जे पुजारीसुद्धा आणलेले ते पण त्या गावचे नव्हतेच, दुसऱ्या गावचे होते, म्हणून त्यांना त्यातलं काहीच माहीत नव्हतं आणि ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा घडल्या. आता कोकणामध्ये कसं पूजा वगैरे ठेवायची असते तेव्हा जे कोकणातले लोक आहे ते त्यांच्याच गावाचा ब्राह्मण घेतात, कारण त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात. राखणदारला मान द्यायचा, कौल लावायचा, ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे म्हणून ते लोकं त्यांच्याकडूनच करून घेतात. पण इथं ह्यांनी तसं काहीच केलं नव्हतं. राखणदारला मान दिला नव्हता म्हणून राखणदार सतत त्यांच्या दाराच्या अवतीभोवती फिरून ते म्हणजे त्यांना एक संकेत देत होते की तुम्ही माझा मान दिला नाही, मला मान द्या. राखणदार देव आहे, भूत वगैरे नाही आहे. राखणदार देव आहे आणि ते सतत आपल्या घराचं प्रोटेक्शन करतात. आपल्यावर काही म्हणजे गोष्टी येणार असेल तर येऊन देत नाही. ते आपल्या घराचं प्रोटेक्शन करतात, देवच आहे आणि तशा गोष्टीला घाबरायचं नाही. पण आपण त्यांच्या वाटेवर गेलो तर आपल्याला आडवं करतील, नाही तर दुसऱ्या गावात नेऊन सोडतील. तरी अशी घटना कोकणामध्ये घडलेली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट सांग करून सांगा. तुम्हाला देखील राखणदार किंवा जागेवाला ह्यांचा अनुभव आले असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.